वाव, असे ही गाजराची खीर खाल्ल्यावर तुम्ही नक्कीच म्हणाल, एकदम दाटसर, क्रीमी, स्वादिष्ट आणि तितकीच पौष्टिक ही खीर बनते. दूध आटवायचे टेन्शन नाही, अगदी झटपट दहा मिनिटात तयार होते. तुम्ही जेवण केल्यानंतर काही गोड खाण्यासाठी बनवू शकता, कोणत्याही सणाला बनवू शकता किंवा घरी पाहुणे आल्यानंतर लगेच झटपट ही खीर बनवू शकता. चला तर मग ही गाजराची खीर कशी बनवायची ते पाहू. नमस्कार, varsha's cakes and artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इथे मी पावशेर गाजर असे साल काढून घेतलेले आहेत. आता हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये बघा गाजर भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात आणि गाजर पौष्टिक किती असतात हे तुम्हाला तर माहीतच असेल. आणि हे बघा आता गाजर आपले तुकडे करून घ्यायचे आहेत इथं. आणि ही खीर बनवताना असे लालच गाजर घ्यायचे, कारण त्यामध्ये आतमध्ये जो असतो पिवळा पाट तो या गाजरांमध्ये कमी असतो आणि खायला पण हे जरा गोडसर असतात. ते मी चार पाच बदाम आणि चार पाच काजू असे तुकडे करून सुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे ड्रायफ्रुट्स घातले की ही खीर अजून रिच बनते. तर आता हे गाजर आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी खिसणी घेतलेली आहे आणि मध्यम साईडच्या खिसणीनेच आपल्याला गाजर खिसून घ्यायचे आहेत, कारण जर जाड साईडने गाजर खिसले की ते अगदी खाताना आपल्याला असे गाजर जाड जाड वाटतात, त्यामुळे चांगलं वाटत नाही. त्यामुळे मध्यम साईडच्या खिसणीने असे छानसर बघा गाजर इथे मी खिसून घेतलेले आहेत सगळे. आणि आता इथं आपण खीर बनवण्यासाठी मी इथं जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. कढई जरा गरम झाली की लगेच एक चमचाच तूप आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. आणि जे ड्रायफ्रुट्स मी काजू बदाम घेतले होते क तुकडे करून ते इथं थोडेसे आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यांचा कलर थोडा बदलला पाहिजे. ड्रायफ्रुट्स असे थोडे परतून घातले की खीरीमध्ये छान लागतात. आता बघा ड्रायफ्रुट्स मी काढून घेतले, तर त्याच तुपावर आपल्याला ही गाजराचा जो खीस आपण केलेला आहे तो घालून थोडेसे परतून घेऊया. इथं बघा दोनच मिनिटं आपल्याला गाजराचं खीस इथं परतायचं आहे आणि थोडा परतला की गाजर लगेच मऊ होतात. तुम्ही पाहू शकता इथे बघा अगदी दोन मिनिट झाले की गाजराचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, चांगले मऊ झालेले आहेत आणि सगळा सुगंध चांगला आहे त्यांचा येत आहे. तर इथं आपण दूध घालून घेऊया. पण दूध इथं बघा मी थोडंसं उकळून घेतलेलं आहे. दूध इथे गरम करून घ्यायचं, कारण जर गार दूध घातलं तर गाजरामध्ये ते फाटू शकतं, त्यामुळे गरम करूनच दूध घ्यायचं. आणि आपल्याला ही खीर चांगली क्रीमी बनवायची असेल तर दूध हे फुल फॅटचं दूध घ्यायचं. मी इथं फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. आणि त्याची बघा जी मलाई आलेली होती ती मलाई सुद्धा इथे घालून घेतली. इथे आपल्याला दूध आटवायचं टेन्शन नाही, अगदी दहा मिनिटात आपण ही खीर तयार करणार आहोत. त्यामुळे इथं बघा हे दुधाला फक्त आता एक उकळी आणायची आहे. दोन ते तीन मिनिट लागतात, कारण दूध अगोदरच गरम होतं, उकळलेलं होतं, त्यामुळे इथं बघा लगेच दोन मिनिटातच ही इथं उकळी आलेली आहे. ही उकळी आणत असताना आपल्याला दूध सारखं चमच्याने असं पळीने हलवायचं आहे, कारण दूध खाली करपू नये. दूध जर कढईला खाली लागलं तर करपट वास आपल्या खिरीला लागू शकतो. आणि इथे बघा आता चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि आता इथं हे दूध एकदम पातळ आहे. आपल्याला दाटसर करण्यासाठी मी इथं एक चमचा बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ इथं घेऊ शकता.
आणि इथं मी सात ते आठ असे बदाम घेतलेले आहेत आणि पंधरा मिनिटासाठी हे सगळं साहित्य मी इथे भिजत ठेवलेलं होतं. आणि पंधरा मिनिटामध्ये बघा हे बदामसुद्धा चांगले मऊ झालेले आहेत, त्याची साल निघत आहे, काजू मऊ झालेले आहेत आणि जो तांदूळ भिजत घातलेला होता तोही मऊ झालेला आहे. आणि हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी त्या तांदळामध्ये ठेवलेलं आहे, त्यासहित आपल्याला हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करायची आहे. मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे आणि त्यात सगळं साहित्य घालूया. यामध्ये विलायची पावडर मी फिरवून घेतली आहे, त्यामुळे असा मिक्सरच्या भांड्याला पांढरा कलर आलेला आहे. तर आता हे सगळं साहित्य मी चांगलं छान फिरवून घेत आहे. तर आता इथे पहा एकदम बारीक पेस्ट आपली तयार झाली आहे. या पेस्टमुळेच आपल्या या खिरीला एकदम परफेक्ट टेक्स्चर मिळतं, एकदम क्रीमी आणि दाटसर. आणि इथे पहा बघा इथे आपले दूध एकदम पातळ आहे. इथे आता जी काजू बदाम आणि तांदूळ यांची पेस्ट मी करून घेतली ती इथे घालून घेऊ आणि आपल्या चमच्याने हलवून घ्यायचं आहे. काजू बदाम इथं बारीक पेस्ट करून घातल्यामुळे खिरीची चव ही अप्रतिम बनते. आणि इथे अगदी एक चमचा तांदूळ वापरल्यामुळे खिरी अगदी लगेचच दाटसर बनते आणि खिरीला एक छान परफेक्ट टेक्स्चर मिळतं. तुम्ही इथं पाहिलं असेल की आपलं हे जे पेस्ट ॲड केल्यानंतर आपण कंटिन्यू सतत मी चमच्याने इथं हलवत आहे, कारण ही पेस्ट घातल्यानंतर ती खाली तळाला लागू शकते, त्यामुळे हे दूध उकळेपर्यंत आपल्याला ही सतत चमच्याने हलवून घ्यायचं आहे. साईडला जी मलई वगैरे साठलेली आहे ती सुद्धा काढून घ्यायची आहे बघा. आणि आता अगदी दोन ते तीन मिनिटातच हे दूध चांगलं दाटसर व्हायला लागलेलं आहे. आणि आता इथे दुधाला उकळीसुद्धा चांगली आलेली आहे. आणि इथं मी दोन चमचे साखर घालून घेतली. तुम्ही तुमच्या गोडीनुसार इथं साखर घालू शकता. मला कमी गोड हवे आहे म्हणून मी दोनच चमचे साखर घातली. आणि साखर घातल्यानंतर थोडं आणखी थोडंसं साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे हे ही खीर थोडीशी पातळ होते लगेच, परंतु खीर जरा उकळली की लगेचच परत दाटसर व्हायला लागते. आता गॅसची फ्लेम मी कमी केली आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आपण सुरुवातीला रोस्ट करून घेतले होते तेही इथे घालून घ्यायचे आणि चमच्याने अशी मिक्स करून घ्यायची. पहा इथे एकदम आपली ही खीर दाटसर झालेली आहे, एकदम क्रीमी क्रीमी झालेली आहे. पाहिलेत ना तुम्ही इथं अगदी दहा मिनिटात आपली ही खीर तयार होते. घरी पाहुणे येणार असतील किंवा जेवण केल्यानंतर आपल्याला गोड खाण्याची इच्छा झाली असेल तरीही ही खीर बनवू शकतो. कोणत्याही सणाला पटकन बनवता येते. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि इथं आता आपण अर्धा चमचा वेलची पूड इथं घालून घेऊ, म्हणजे आपल्या खिरीला छान सुगंध येतो. आणि इथं गॅस बंद केल्यानंतरच वेलची पावडर घालायची, म्हणजे वेलची पावडरची टेस्ट ही खिरीमध्ये छान लागते. आता इथं बघा ही खीर आता एकदम परफेक्ट आपली तयार झालेली आहे. जेवढी पौष्टिक आहे तितकीच स्वादिष्ट पण आहे. त्यामुळे या थंडीमध्ये अशी पौष्टिक खीर एकदा या पद्धतीने नक्की बनवा, घरातील सर्वांना खूप आवडेल. तर बघा मी एका सर्विंग बाउलमध्ये ही गाजराची खीर काढून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकताय बघा एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे.
क्रीमी झालेली आहे आणि थोडीशी पिस्तेवरती घालून करा, पहा किती सुंदर दिसत आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.